लोकसभा निवडणुकीनंतर लवकरच विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. यासाठी महायुतीसह महाविकास आघाडी तयारीला लागली आहे. महाविकास आघाडी नेते सध्या वेगवेगळ्या मुद्द्यावरून महायुती सरकारला घेरण्याचा प्रयत्न करत आहे. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राज्याचे अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार यांनी मतदारांना आवाहन करताना पाहिजे तेवढा निधी देतो, पण ईव्हीएमचे बटण कचाकच दाबा असे आवाहन केले होते. मात्र प्रत्यक्षात सरकारकडे निधीचीच कमतरता असल्याचे समोर आले आहे. यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे पत्र शेअर करत सत्ताधारी महायुतीवर निशाणा साधला आहे. तसेच याबाबत येत्या 2 दिवसात मोठा खुलासा करणार असल्याचे रोहित पवार यांनी म्हटले आहे. या संदर्भात रोहित पवार यांनी ट्विट केले आहे. गेले 2-2.5 वर्ष सत्ताधाऱ्यांनी कमिशनखोरी करण्याव्यतिरिक्त कुठेही दिवे लावलेले नाहीत. त्यामुळे जनतेत सत्ताधाऱ्यांविरोधात प्रचंड रोष आहे आणि हा रोष लोकसभेलाही दिसून आला तसाच विधानसभेतही दिसणार आहे, असा दावा रोहित पवार यांनी केला आहे. आता निवडणुका जवळ येत असल्याने आम्ही काही तरी केले असे दाखवावे या विवंचनेतून सत्ताधारी आमदारांना येणाऱ्या अधिवेशनात भरीव निधी देण्याच्या हालचाली सुरू आहेत. पण निधी देणार कुठून हा प्रश्न अर्थमंत्र्याला आणि अर्थमंत्र्यांची फाईल ज्यांच्या सहीने मंजूर होते त्या गृहमंत्र्यांना पडतो की नाही, असा सवाल करत सरकारच्या याच उधळपट्टीमुळे राज्यात तिजोरीचा निधीचा खडखडाट झाला असून यंदा सार्वजनिक विभागाची 20,000 कोटींची बिले अद्याप थकीत आहेत, असे रोहित पवार म्हणाले.